नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असं मसूरचं कालवण बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, हे अख्खा मसूर मी अर्धा तास झालं स्वच्छ धुवून पाण्यात भिजत घातला होता. अर्धा तासापेक्षा जास्त भिजवायची ह्याला गरज नाहीये. आणि ह्या चमच्याच्या मापाने दोन चमचे तुरीची डाळ पण मी भिजत घातली होती अर्धा तास. दोन्ही एकाच टायमाला मी भिजत घातलेले. नाही भिजवले तरी पण चालतात आणि भिजवले तरी पण चालेल. आता हे दोन्ही पण धुवून घेते स्वच्छ. कुकर घेतलेला आहे आणि हा मसूर बघा स्वच्छ धुवून घेतलेला, तर हे ह्याच्यामध्ये मी काढून घेते. मसूर काढून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ही तुरीची डाळ काढून घेते. डाळ पण मी काढून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा टोमॅटो आणि एक मीडियम आकाराचा कांदा असा बारीक कापून घेतलेला आहे. बारीकवाला कांदा आहे, हे मोठा असला तरी एक जरी टाकला तरी तुम्ही चालू शकते. अर्धा इंच आलं आहे, चमच्याच्या मापाने अर्धा चमचा मोठ्या आकाराचं खिसून घेतलं होतं हे आलं. दोन हिरव्या मिरच्या असे तुकडे करून टाकलेले आहेत. एक मसाला विलायची, छोट्या आकाराचे दोन दालचिनीचे तुकडे, एक मोठा टाकला तरी चालेल. अर्ध स्टार फूल, दोन लवंगा आणि एक साधी विलायची. त्यात टाकणार आहे थोडीशी हळद, छोटा अर्धा चमचा अशी हळद घेतलेली आहे. छोटा अर्धा चमचा मीठ, चवीप्रमाणे जरी मीठ टाकलं तरी पण चालू शकते. त्यात टाकायचं आपल्याला पाणी, एक ग्लास गच्च भरून पाणी टाकलेलं आहे. मिक्स करून घेते. कुकरला ह्याच्या मी चार शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि पूर्णपणे थंड होऊन दिलाय आणि नंतर आपण हे खोलूया. मस्त असं बघा हे शिजलेलं आहे, एकदम गाळ असं शिजतं. तुम्हाला पाहिजे तर फिरक्यानं थोडंसं घोटलं तरी पण चालू शकतं. मी असं टाकणार आहे. आणि ह्यातला जर तुम्ही आता गरम मसाला काढला तरी पण चालेल. कढई ठेवली गरम करायला, त्यामध्ये आपण तेल काढून घेऊया. तेल काढायचे आपल्याला अर्धी पळी आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये दोन तेजपत्ते, ही शिजवताना टाकला तेजपत्ता तरी पण चालू शकतं. थोडंसं जिरं, एक मीडियम आकाराचा कांदा, कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा हलकासा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला हिंग पावडर. जिरं टाकल्यानंतर जरी टाकले तरी चालेल. फोडणीमध्ये जेव्हा आपण जिरं टाकतो का नाही तेव्हा हिंग पावडर जरी टाकली तरी पण चालू शकते. एक चमचा लसूण आलं पेस्ट, ह्या चमच्याच्या मापानं सगळं साहित्य घेतलेलं आहे. हा मोठा आणि ह्याच्यापेक्षा जो बारीक असतो ना तो छोटा. एक मिनिटभर परतून घेते. मस्त असं परतून घेतलेलं आहे. त्यात टाकणार आहे थोडीशी हळद, शिजवताना पण आपण टाकलेली आहे हळद. थोडीशी एकदम कोथिंबीर. शिजवताना काय करायच्या, बारीक चिरून कोथिंबीरच्या काड्या टाकायच्या, खूप छान टेस्ट येते त्याला. आता ह्याच्यामध्ये मसाले काढून घेऊया. गॅस करणार आहे मी बारीक. कोल्हापुरी मसाला आहे आपला, फक्त मसाला आहे. कांदा लसूण मसाला जरी टाकला तरी चालेल. एक चमचा जिरे धने पावडर आणि एक चमचा गरम मसाला पावडर. सगळ्यांच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. परतून घेते. मस्त असं बघा फक्त मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस बारीक केला होता, त्यात आपण हे ओतून घेऊया.
हलवून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला असं पाहिजे तर तुम्ही असं पण ठेवू शकता. पावावर खायला छान लागेल, ब्रेडवर खाऊ शकता, पावावर खाऊ शकता. थोडंसं हलकंसं पाणी वतायचं, जास्त वतायचं नाही, मस्त लागतो. अशा सुद्धा रेसिपी सगळ्या मी अपलोड केलेल्या आहेत. आता मला ह्याच्यामध्ये थोडंसं पातळ पाहिजे, जेणेकरून आपल्याला भाताबर भाकरीबर खाऊ शकतो आपण. मिक्स करून घेते. मिक्स करून घेतलेला आहे. गॅस आता मी मीडियम केला होता. वतताना मी बारीक केला होता. वरून टाकायची थोडीशी कोथिंबीर आणि आपण शिजवताना मीठ टाकलं होतं. चव बघायची आणि मीठ टाकायचं. थोडंसं मीठ टाकणार आहे मी. खूप छान टेस्ट येते बरं का. मसूरच्या तर खूप रेसिपी अपलोड केलेल्या आपल्या कोल्हापुरी स्पेशल मसूर वगैरे. हा पातळ नाही आहे बरं का अजून पण, हा घट्टच आहे, पण मला एवढाच अशाच पद्धतीत पाहिजे होता म्हणून मी अशा पद्धतीत केलेला आहे. तुम्ही जर तुम्हाला लपथवा पाहिजे असेल तर ते पण तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तर हा मसूर होता किती नक्की एक वाटी भरून होता ह्यो असा, आणि तो मी फक्त अर्धा तास भिजत घातलेला. तर ह्याला काय करूया, चांगलं उकळून घेऊया. पाच मिनटं बघा मी चांगलं मीडियम गॅसवर उकळून घेतलेलं आहे. मस्त असं झालेलं आहे अशा पद्धतीमध्ये. आणि हा अजून पण घट्टच आहे बघा, नाही थंड झाला की नाही की अजून जास्त घट्ट होतो. तर अशा पद्धतीत करायचा. तुम्ही कसा करता मला कमेंट करून सांगा. खूप रेसिपी मी अपलोड केलेले आहेत, पण अशा पद्धतीत पण तुम्ही एकदम मस्त करून बघा. ह्याच्यामध्ये थोडासा खाताना किंवा वरून थोडासा आता झाकण ठेवलं की नाही आपण की ह्याच्यावर थोडासा बटर टाकला तरी पण चालू शकतो. खूप चविष्ट असा होतो. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.